बोल ते तुमचं किट्टू खरात.
सोबत नमस्कार YouTube channel all. हे बघा कशी ड्रॉइंग करली मी.
कोणती ड्रॉइंग काढली?
कशी ड्रॉइंग केली बघू दे मला.
नको, मी नाही बघू दिले मग मम्मी.
हे कोण आणले तुला? मम्मी.
मम्मीनी.
आणि ही पैसे पप्पानी.
आणि बेडशीट बघा का कालच बेडशीट लावले.
पेन्सिल पप्पाने आणलेली आहे. ये बेडशीट, हा बेडशीट आहे बा.
बेडशीट पाय, ते डाग डुक पाय.
अरे रे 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 किट्ट्या, हे डाग कशाला लावले रे किट्टू दादा?
हे बघा.
काय झालं पैसे असे आणले?
आणि तू प्रॉमिस कर किट्टू दादा, भिंतीवर नाही लिहिणार आता.
दे हात दे.
हा दे, हा दे. प्रॉमिस ना, भिंतीवर नाही लिहिणार ना आता?
आता नाही घालणार ना तू भीतीवर.
हे बघा, याने सगळं भिंती भिंती सगळं खराब करून ठेवलंय. आता भिंतीवर नाही लिहिणार ना?
नो.
हा.
आणि त्यासोबत नंदनेला आज आपण, कारण पावसानं वारा दंगस होतो.
आम्ही डीमार्टला गेलेलो तर आम्ही त्याला सोबत नाही नेलं कारण की पाऊस जास्त होता.
बंदूक सांगितली त्याला, बंदूक ड्रॉइंग.
बंदूक आणली तर, ए बंदूक आवडली का किट्टू दादा तुला?
हा मी तुम्हाला दाखवतो.
त्याला बंदूक छोटीवाली, छोटीवाली नाही का, छोटीवाली त्याला मी व्हिडिओ कॉल केला होता.
हा दाखव.
मी बोलले कोणती घ्यायची रे किट्टू दादा? बोलते मला मोठीवाली घे म्हणे. मग मोठीवाली आणली त्याला मी.
तर आपलं नाही का एक व्ह्युअरचा आपल्या दरवेळेस क्वेश्चन येतोय आपल्याला, दरवेळेस कॉमेंट्स येते
हो
पप्पा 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 पप्पा, माझे गणगण कुठले ते आणले मी हॉलमध्ये ठेवले.
त्यांची की किट्टूने तुला मम्मी म्हणून कसं काय ऍक्सेप्ट केलं? बघ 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 बघ. तर आपल्या व्ह्युअरचा एक क्वेश्चन येतोय दरवेळेस की किट्टूने तुला मम्मी म्हणून कसं ऍक्सेप्ट केलं?
हो.
तर आजचा तो ब्लॉग आहे, तर MAYRA तू नीट सांग की किट्टूने तुला कसं काय ऍक्सेप्ट केलं?
आपण ते नवीन नवीन होतो तेव्हा मला तुम्ही कुठं कॉलवर बोलू देत आहे, कुठं बोलू देत होते की मी बोलत होते किट्टू दादा कुठे आहे? तुम्ही काय, तुम्हाला तर असं वाटतं अरे ही अशीच बोलती फेक, असं आहे ना? सुरुवातीला असं वाटत होतं तुम्हाला.
हा ते मी म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं.
हा, तर मग मी जर नवीन नवीन आली, मला असं वाटतं की अरे किट्टू दादा कधी माझ्यापाशी येतोय. जास्त तुमच्या अंगावर होता आणि मम्मीच्या अंगावर, आपल्या मम्मीच्या अंगावर तर हाईट जास्त होते, कारण त्याला लहानपणापासून त्याला वाटतंय आईची सवय पण आहे आणि असं वाटतंय आई पण आहेच आणि मम्मी पण माझी तीच आहे असं वाटतं त्याला.
आईची सवय.
लहान आहे ना तो. मग ते मी तर नवीन नवीन आले, मम्मीच मम्मी बोलत जायचे. मग मम्मी बोलली अरे तुझी मम्मी ही मम्मी तिकडे शिकायला गेली होती.
आणि नाही का, थांबा थांबा थांबा. आणि नाही का मी नाही का हिला नाही का जेव्हा ही मला फर्स्ट टाइम विचारायची ना, थांबा याचं पहिले ऐकून घ्या.
गाईज गाईज गाईज, हे बघा एवढी मोठी गन.
हा, कोणी आणली?
आवडली तुला?
मग हा, आणि पैसे पण पप्पाने आणले, ते मी
पप्पाने आणली. हा
दुसरं पाण्यात.
नाही दिले.
हा. तर नाही का मी माझा मेन क्वेश्चन काय होता की नाही का जेव्हा नवीन नवीन होते ना तेव्हा ही मला दरवेळेस फोनवर जेव्हा आम्ही बोलायचो, हा त्या टायमाची गोष्ट आहे, तर त्या टायमाला नाही का ही मला दरवेळेस विचारायची, म्हणजे जेव्हा फर्स्ट फोन केला ना की किट्टू कुठे आहे, काय करतोय, काय खाल्लं का त्याने, असं विचारायची ना, मला खूप कसं तरी वाटायचं की एवढ्या लवकर कसं काय एवढी चांगली बॉन्डिंग होऊ शकते दोघांची. तर मला हे सगळं फेक वाटायचं. मी ह्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे की मला हे फेक वाटायचं आणि त्याच्यामुळे नाही का मी दर टायमाला नाही का कारण देत असायचो. कारण काय द्यायचो, तो झोपला आहे, तो खेळतोय, ऑफिसला गेलाय मम्मी सोबत.
ऑफिसला गेलाय. आणि मला पण कळायचं की अरे खालीच आहे, खालीच आहे.
हा, तर मला नाही का, हा
आणि मला असं बोलते टाइमपास म्हणून. मला पण वाटायचं कुठंतरी अरे हे असं वाटते याला, मी असंच वाटते की मला तू नाही बोलत आहे म्हणून.
हा
तुम्हाला मला माझ्या मनातून असं वाटतं की तुम्ही असं बोलताय म्हणून.
हा, तर मी तसंच बोलायचो ऍक्च्युली. आणि तुला वाटत पण होतं ते खरंच होतं, कारण की नाही का एवढ्या लवकरच तू अजून कधी भेटलेली नव्हती, काय नव्हतं किट्टूला, आणि एवढ्या लवकरच कसं काय एवढा जिव्हाळा, जिव्हाळा म्हणजे प्रेम, हा प्रेम कसं काय एवढं. तर त्याच्यामुळे मला असं वाटायचं की ही सगळं नाटक करते त्याच्यासोबत, म्हणजे फेक वागण्याचा प्रयत्न करते.
मी हात लावून गेला मला गोळी मारून दी.
तर MAYRA
police uncle के करे जेल में नहीं था के
आता ते तर एक एक मिनिटाला येत असतं की मम्मी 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 बोलत असते. कधी कधी मी कामात असते, मी ओरडत असते त्याच्यावर. म्हणजे आता तुम्ही कधी मी असे ओरडले की असं बोलू नका की त्याच्यावर जास्त ट्रीट करते म्हणून असं करते तसं करते, आहे की नाही बरं?
म्हणजे कसं ट्रीट करते ओरडल्यावर?
गोली ना.
हा, ओरडल्यावर तुम्हाला वाईट वाटू नका घेऊ.
आता ते तर राहू शकत नाही आज. आपण जर कुठं चाललो तर काय बोलतो, मम्मी मला येऊ दे, मला हे करू दे.
हा हा
पण आज तर बघितलं तुम्ही किती वार वाजून होतं. ऍक्च्युली आपण टू व्हीलरवर गेलो होतो.
आज जास्तच पाऊस होता, त्याच्यामुळे त्याला घेऊन नाही जाऊ शकलो.
आपली मोठी गाडी असतं तर काही नाही, तो बसत असतो जवळ. पण त्या स्कूटीवर कसं असतं, त्या डोळ्यात सगळी माती भीती जाते.
हम्म
पण त्याला आवडते बाप्पा जोरात स्कूटीवर चालवते, त्याच्यामुळे त्याला मला घेऊन जा वाटते. पण नको म्हणलं, वारा वादन चालू त्याच्यामुळे. नंतर मी हळूहळू आली माझे, मग तुमच्या दोघांची सवय होती. नंतर मम्मी बोलू लागली की जाय तुझी मम्मी. नंतर ते माझ्याकडं ते हळूहळू असं किचनमध्ये जाय जायला हसदाय पटकन मग मागं मागं जाय.
हम्म पण सगळ्यात पहिले कसं काय म्हणजे तो त्याला तर माहित नव्हतं मम्मी आहे ही, तर मग तेव्हा काय म्हणजे काय सिच्युएशन होती?
मी एखाद्या वेळेस किचनमध्ये असले की असं हळू नाही जा माझ्याकडे हसजाय फक्त, आणि लगेच परत तुमच्या हॉलमध्ये तुम्ही सगळेजण बसलेले असता, पटकन तुमच्या बसले मग.
नाही नाही, हे नाही बोलत आहे मी, लग्नाच्या अगोदरची गोष्ट करतोय.
हा
म्हणजे जेव्हा नाही का त्याला माहित पण नव्हतं तेव्हा तू फोनवर बोललेली सुद्धा आहे त्याच्यासोबत.
हा, तुम्ही मला असं बोलायचे, मी बोलायचे कधी पण पहिला शब्द माझा आहे किट्टू दादा काय केले काय खाल्ले असं विचारायचे ना मी.
बरोबर. हो हो.
पण तुम्ही बोलायचे नाही. मग मी मम्मीला कॉल करायचे व्हॉट्सअपला, मम्मीला कॉल करायचे आणि मग ह्यो असायचा मम्मी जवळ. मम्मी तिकडं ऑफिसला असायची, मग किट्टू दादा तिथं असायचा. किट्टू दादा माझ्या कुठं माझ्यासोबत नव्हता बोलत, खेळण्यामध्ये व्यस्त राहतात. ते घरी नव्हतं राहत वाटतं तुमच्या पाशी तेव्हा, आहे ना?
नाही नाही, राहत होता पण जास्त करून खेळण्यामध्ये. आता बघ कसं खेळतोय तो, एकटाच खेळ.
हा, मग आता रंगकांडे आणले तेव्हा कसं खेळतो त्या पेन्सिल त्याच्या.
हा,
आता पूर्ण बेड भरवणार आहे आमचं पिल्लू, आहे की नाही किट्टू दादा?
डिंग चिका डिंग चिका.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता मी काही काम करत असले की मम्मी कुठं आहे, मला येऊ दे
म्हणजे आता तू
खाली पोट खाली कर.
आतमध्ये. मी चेंज पण करत असले की मम्मी खोल मला येऊ दे.
सवय लागली ना त्याला.
हा, इतकी सवय लागलेली. मी सकाळी मी तिकडे बाथरूम मध्ये गेले आणि माझा आवाज आला की मम्मी खोल मम्मी खोल असं करतोय. मग त्याच्यात मी कधी कधी माझ्यासोबत आंघोळ घालत असते आणि मग लगेच त्याला आंघोळ घातल्यावर फ्रेश झाल्यावर दूध चपाती बनवते.
हे बघा, मी गळ्याचे झाकण लावले.
आवाज नाही येते माझा तुम्हाला?
हा बोल ना, दूध चपाती बनवते.
हा, मग ते मला हळूहळू मम्मी बोलायला लागला, आहे ना किट्टू दादा?
हा,
कोण आहे तुझी मम्मा?
तुझ्या मम्मीचे नाव काय आहे की तुझ्या?
माया.
हा, काय नाव आहे?
MAYRA.
MAYRA.
मायला. पप्पाचे नाव?
लिसल.
पूर्ण नाव सांग.
लिसल की MAYRA.
विशाल की मायला. बापरे, हिंदी नाव घेतोय. अरे ए, विशाल की मायला नाही, विशालची MAYRA.
विशाल ची बोल पिल्लू.
ची
ची ची वी नाही,
छी छी बोलते छी छी
हा छी नाही, छी छी.
छी छी छी.
आता लगे आपण जर मी थोडस असं अंड टाकला ना कधी कधी, आज कधी वगैरे म्हणजे काही प्रॉब्लेम असं पोट दुखा लागलं लगेच तो मम्मा काय झालं तुला, लगेच असं पोटला हात मी बोलले ना मला डोकं दुखतंय, मम्मा डोकं दुखतंय, मग तुझं असं करतोय मला.
<laughs> हा.
झोपला झोपायला मला घे ना इथं, घे ना म्हणतो, इथं घे ना तुझ्या पाशी, असं करतो असते मला. पण असं त्याला मोठं झालं आता, आता तो आहे 10-15 वर्ष, 10 नाही 10-12
मग त्याला प्रेमच नाही भेटलं ना ग लहानपणापासून, आईचं प्रेम नाही भेटलं ना.
अजून मोठे
वर्ष,
10-15 वर्षाचा आहे तो,
पण झाला 4 वर्षाचा.
आणि आता लहान आहे आता तोपर्यंत नाही समजणार.
4 वर्षाचा आहे.
हो माझं बाळ 4 वर्षाचं आहे, नंतर 10-12 वर्ष झाला त्याला कळायला लागन.
अजून नाही.
पण त्याला मी काय बोलतोय, त्यांनी सगळ्यात अगोदर कसं एक्सेप्ट केलं होतं तुला, जेव्हा नाही का त्याला समजलं नव्हतं की माझी मम्मी कोण आहे, म्हणजे तेव्हा तो.
त्याला तर कळालंच नाही माझी मम्मी कोणती, आई आईलाच बोलतोय मम्मी ना आई आहे की नाही.
हा हा
तर हा मग ते आईलाच विचारतोय मम्मी कोण आहे, मम्मी आई, मम्मी आपली आई बोलली की हीच तुझी मम्मी आहे.
आई
आपली आई बोलली की हीच तुझी मम्मी आहे, अशी बोलली. मग ते माझ्यापाशी यायला लागला, मम्मी मम्मी करायला लागला, मग मम्मी मम्मी करू करू दिवसभर परेशान करू लागला.
हा.
आता पण तसंच करतो परेशान, बघितलं काय, असं माझी नक्कल करते कधी खासान बिसान आहे ना.
तुझी नक्कल करतो,
आता टाइम पाक झालाय. कुठे माझा मोबाईल? तर मोबाईल मध्ये टाइम बघते. कुठे मोबाईल, कुठे माझा, कुठे ठेवलाय काय माहित किती दादा
काय माहित तुझा मोबाईल कुठे आहे. किटू दादा खेळतोय आता. कमसे कम वाजले असतील 12:30, 12 रात्रीचे,
एक तुझी नक्कल करताय मी मम्मी, एक तुझी नक्कल करताय.
ते पण ठेवला बघितलं.
पण अजून पण येऊ इथेच खेळतोय.
गाईज गाईज एक नक्कल करताय मम्मीची मी.
हा बोल. हा, आणि तुझे हाताचे खूप भारी केले रे किट्टू दादा हात कलर.
दाखव पप्पाला, दाखव कलर, कलर दाखव.
हा, तुला मम्मी आवडती का
वा माझ्या हाताला पण लावलाय.
मेहंदी कलर
किट्टू दादा? तुला मम्मी आवडती?
तुला पप्पा काय क्वेश्चन करते बघ.
तुला कोण आवडतं किट्टू दादा तुला?
मेहंदी बनवून देऊया. हा ते मेहंदी बनवू दे.
आणि असं ते आता त्याला आता आता नाही, नंतर आता तो लहान आहे, 10-15 वर्ष, 10-12 वर्ष झालं तर काही कळणार नाही, नंतर त्याला कळायला लागन 10-12च्या नंतर. तर मग आपण तर सगळं सोशल मीडियावरच आहे, है की नाही. नंतर त्याला कळायला लागन ती आपली मम्मी कोण आहे खरी खरी, आहे की नाही.
हा,
झाली मेहंदी मम्मी बी ऑन कर.
तर ते नंतर ते त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही आले हे काही सांगू शकत नाही मी, आहे की नाही.
म्हणजे
की त्याच्यामध्ये काही म्हणजे ते बघून तुमचे मागचे ब्लॉग बघून ते वगैरे वगैरे असं
हा, चेंजेस काही येणार नाही, त्याला सगळं माहीत पडेल. आणि त्याला एवढी समज तर असेल की बाबा ह्या व्यक्ती मला मेन टायमाला सोडून गेले, जेव्हा त्याला प्रेम म्हणजे हे करायचं होतं तेव्हा सोडून गेली आहे आणि मला कोणी जीव लावलाय त्यावेळेस
तसं तर वाटत, तसं नाही वाटत
मम्मी तो
कोणी जीव लावलाय
अजून
हात नको, तो हात दे.
हे त्याला समजायला लागेल, तेव्हा तो त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही येणार असं तर मला वाटतं.
मम्मी कोणती मेहंदी घालायची? कोणती मेहंदी? स्पायडरमॅन घालू आता.
ए किट्टू,
थांब पिल्लू थोडस, असं असं करत असायचे.
दे.
ड्रॉइंग कडे मम्मी टीव्ही कडे बघू, माझ्याकडे बघ.
हा हे बघा, हे असं मला तरी वाटतं काही चेंजेस येणार नाही, कारण की नाही का तेव्हा ज्याला ज्या याची जरूरत असते ना ती जरूरत भेटली ना त्याला, मग काही चेंजेस येणार. आईच्या प्रेमाची गरज होती त्यावेळेस तू भेटली त्याला, मग त्याला ते प्रेम भेटलं ऑलरेडी, समजलं का?
<laughs> किट्टू दादा
मग त्यावेळेस काही चेंजेस येणार नाही.
नाही ना, पण आता समोर चालून त्याला शिस्त पण लावू नये, त्याच्यावर धावू नये, मारत नाही मी आतापर्यंत त्याला मारलं कधीच नाही.
अरे दाखव ना मेहंदी.
फक्त कधी माझ्या मस्तीमध्ये अरे पिल्लू असं असं केलं असं, पण बाकी धावले कधीच नाही पिल्ल्यावर.
धावले म्हणजे ओरडले.
धावली.
हा हा, तर असं समजून नाही घ्यायला पाहिजे की बघा ही सावत्र आई आहे आणि ही कशी करते, याच्यासोबत कशी वागतीये, कशी करते आहे की नाही बरं.
हा. हम्म.
असं समोर चालून मला बोलायला नाही पाहिजे की त्याच्यावर त्याला शिस्त पण लावू नये की माझ्या मनातून मी असं म्हणजे ताईच्या मुलीला पण असंच हे ताईच्या मुलीला पण म्हणजे आपलं म्हणून कोणी मी मानत असते असं असं फेक नाही मानत, मनातूनच कोणाला पण प्रेम करते माहिती का मी.
दे मम्मी झाली तुझी मेहंदी, मेहंदी वाली दिसते ना.
हम्म.
तर किट्टू दादाला पण तसंच प्रेम करते, ताईच्या मुलीला पण लहानपणापासून प्रेम करते मी.
हम्म.
आणि मला लहान लेकरं जास्त आवडतात.
तर धावले तर काय होणार नाही असं, म्हणजे शिस्त लावायची असेल तर थोडंफार ओरडणं.
नाही पण बोलणारे बोलणारच आहे ना, किती केलं तर की बघा ही सावत्रच आहे याची मम्मी, त्याला काही समजत नाही, तू लहान आहे ना अजून,
अरे वाली दाखवायची, अरे कलर घाल
हा हा, मोठं होऊन त्याच्या पण मनात येईल असं, त्याच्यामुळे तू ओरडत जाऊ नको त्याच्यावर.
त्याच्यामुळे बोलते मी, तू लहान आहे मग. हा, तर मी ओरडतच नाही त्याच्यावर सहसा.
हा, जे काय आहे मी,
एखाद्या वेळेस लय चिडचिड चिडचिड करतो, इतका चिडचिड, आणि चिडचिडीमुळेच त्याची तब्येत पण नाही होते आणि काहीच नाही. आता मला तर असं वाटतं वाढी लागलाय तेव्हा थोडस.
हा तो त्याची हाईट खूप, अरे पण त्याची हाईट नाही का माझ्यावरती आहे, तुला माहिती आहे का?
मी आज तेव्हा एवढं सगळंच होतं. हा.
त्याची हाईट नाही का खूप जास्त वाढणार आहे. आताच तो बघा किती उंच झालाय बघा, हे बघा. <laughs> माझ्यापेक्षा जास्त उंच
तुझ्यापेक्षा.
अजून ते हेच नाही आपलं
होणार आहे तो.
मम्मी तू तू हाईट दाखव.
KG 1 KG 2 हे सगळंच राहिलेलं आहे त्याचं.
सगळं बाकी पण तो त्याचे हाईट नाही का खूप लवकर लवकर
अजून माझ्याकडे लई गण पण आहे.
पण ना तब्येत चांगली भेटते, तंदुरुस्त, कारण लहानपणी जास्त तंदुरुस्त होता तो.
वाढते बघा. मग आता
आता नुसतं पळ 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 खायचा पत्ता नाही, एक एक दोन दोन तास लागते दूध चपाती खायला.
मग अगं मुलं जेव्हा वाढी लागतात ना तेव्हा ते थोडं कमजोर होतातच. एक इटली.
लहानपणी मस्त असं दब्बू गब्बू दिसते मस्त लहानपणी लेकरं.
हा,
फालू दिसत होता छोटासा पालू.
समोर चालून काही त्याच्यावर धावणं बिवणं असं बोलायचं नाही की बोलणारे बोलणार, आपण काही बोलू शकणार नाही.
आता मी मोठा झाला, अजून माझा
बोलणारे तर बोलतीलच की
मग
बर्थडे पण झाला, अजून 4 वर्ष झाला.
सावत्र आहे, हे काय ते काय, पण नाही का तू जास्त ओरडत जाऊ नको त्याच्यावर असं मला वाटतं.
नाही नाही ओरडत नाही,
कारण की नाही का नको लोकांच्या तोंडाला आपल्याला हात नाही लावता येत, बरोबर आहे का नाही?
ते पण नाही.
जे काय मी त्याला ते ओरडत जाईल है ना किट्टे?
पेन्सिल पेन्सिल.
ए किट्टू, मी तुला ओरडलं तर चालेल ना तुला?
हा नो
नो? मग कोण ओरडलं तर चालेल? मम्मी ओरडलं, मम्मी ओरडलं तर चालेल तुला?
नो
मग कोण आई बाबा ओरडले चालतील?
नो.
मग कोणाला लावायची तुला शिस्त?
मग कोण ओरडलं तर चालेल?
मला वापस गेम स्विमिंग पूल मध्ये जायचं आणि मजा करायची खूप.
स्विमिंग पूल मध्ये जायचंय, मजा करायची याला फक्त. अरे पण शिस्त कोण लावून
अरे तुला ओरडल्यावर शिस्त कोण लावून तुला मग?
नाही, हे दांडिया तुझे.
तू बघ काही पण करशील, उद्या मोबाईल टाकशील त्या बाटल्यामध्ये, बाटलीमध्ये मोबाईल नेऊन टाकशील.
अरे दांडिया, अरे दांडिया, दांडिया,
त्याला थोडं काही बोलावं लागेल ना, बाळा असं नको करू,
मग?
अरे दांडिया.
बाळा तसं नको करू, बाळा अरे करू नको, असं जोरात ओरडावं लागलं ना थोडस.
चल आता.
हे बघा, असे यांची दोघांची मस्ती चालू असते. हे बघा दांडिया.
दांडिया पाहिला का तिथं पण असं दांडिया अजिबात खेळत नाही दांडिया.
ए दांडिया का बरं नव्हता खेळत रे तू तिकडे?
तिथं तर एक पण नाही खेळली, इथं इथे खेळू राहिला मस्त दांडिया.
इकडे.
दांडिया नाही होते तिथं झाले दांडिया.
हा चल आता ठेवून दे ते पेन्सिल आहे, पेन्सिलने हे बघ ड्रॉइंग करायची असते किट्टू दादा. किट्टू तुला ड्रॉइंगला आणलेली आहे बघा, ड्रॉइंगला आणलेली आणि ह्यो खेळतोय.
माकडे आता टाइम बघ ना किती झाला, तू झोपायचं नाही काय?
चला आता नाही का एक्सेप्ट कसं केलं ए, पण आपला मेन पॉइंट कसा आहे, एक्सेप्ट कसं केलंय यांनी तुला,
तू का खाल्लं, तू का खाल्लं मला सांग. हा मग समोर किट्टू दादानं मला मम्मी म्हणायला सुरुवात केली. नंतर ते हळूहळू न म्हणजे 2-3 महिन्याच्या नंतर बरं, नाही 1-2 महिन्याच्या नंतर, एक महिना होते माझ्यासोबत मम्मी.
म्हणजे कधी? हा पहिले काय करायचं म्हणतो?
पहिले तुमच्या सोबतच राहायचं, आई सोबत जास्त ऑफिसला जायचा, म्हणजे 10-12 दिवस तो मम्मी सोबत कंटिन्यू ऑफिसला जायचा.
हा हम्म
मग काय मी एकटी जायची घरी, ते कुठं राहायचं माझ्यासोबत नवीन नवीन, त्याला कुठं सवय होती माझी.
हम्म नाही
मग तो आम्हाला जास्त आवडत होता ते, कारण ते लय भारी असायचं.
आता नाही आवडत का?
आता पण आवडतं, पण जास्त चिडचिड करतोय. मग असं बोलायला लागला ते हळूहळू.
लगेच गोळी मारून दे.
मग तुम्ही पण शिकवलं त्याला, बाळा ही मम्मी आपली, असं तसं मला चांगलं वाटलं लागलं, तुम्ही तर शिस्त लावताय म्हणून.
बाप्पा कोणते आले आवाज आली.
मग मला शिस्त लावावंच लागेल ना त्याला, बिना आईचा आहे तो, तर त्याला व्यवस्थित त्याला समजून सांगावं लागेल.
मग आणि मला माहिती का, यानं भरपूर सांगितलेलं की याला खूप प्रेम दे, की त्याला मम्मीचं प्रेम भेटलेलं नाहीये. आणि मी ते कधी पण मनामध्ये माझ्या ठेवूनच त्याच्यासोबत बोलत असते रोज, पण त्यासोबत तेच व्यवहार म्हणजे तेच असते माझ्या मनामध्ये.
मग त्याच्यामुळेच मी आत्ता पण बोलतोय का नाही, त्याच्यामुळेच मी आत्ता पण बोलतोय त्याला, तू ओरडत जाऊ नको, मी ओरडत जाईन त्याला, कारण की पुढे चालून नाही का असं नाही वाटलं पाहिजे की नाही का सावत्र आहे त्याच्यामुळे ओरडते, असं नाही वाटलं पाहिजे.
तेव्हा माकडे हो
मी ओरडलं तर चालेल त्याला, हेच बोलतोय मी तुला, बरोबर आहे का नाही?
नाही, ओरडताना मला चालत नाही.
ओरडलं चालत नाही.
ओरडलेलं चालत नाही, पण तुला आता फटके देऊ शकतो मी. <laughs>
लई तुला मी फटका देऊ शकतो.
मला फटके देशील? आणि चल दे माझे
फटका नाही, फटका.
फटका का मला देशील तू? आता मी याला काहीच नाही देणार, बंदूक माझी आहे. चल
ही बंदूक तर तू आणलेला गेला थोडी कशी होईल?
आता तुला आणणार नाही मी कधीच. सॉरी बोल, चल मला
सॉरी.
कान पकडून सॉरी बोल.
सॉरी.
हा उठावायच्या काढ, चल. हा आता बोलणार नाही, बोल पप्पा सॉरी. बस बस बोल,
1 2
बस झालं, पाय दुखते त्याचे.
बस बस बस, पाय दुखतील, पाय दुखतील रे लाडू.
3
आता बोल सॉरी, मी कधीच बोलणार नाही तुला असं.
आणि तुम्ही पण मला त्याला मारायला लागले, मी कधी येऊन बोलत असते मारू नका बाळ आहे.
नाही तर त्याला फटक्याची गरज आहे आता सध्या, त्याच्यामुळे त्याला द्यावं लागेल थोडस.
नाही
हे ना किट्टू दादा?
नो.
नो.
नो,
<laughs> याला नाही का, याचे नाही का खूपच जास्त लाड झालेत, कारण की नाही का
तर त्याची अशीच मला आवड सुरुवात लागली आमची. हा
याला म्हणजे मम्मीला, माझ्या मम्मीला पण तसं वाटतं की याचं कोण नाही, याला प्रेम करावं, आणि बाबाला पण तसं वाटतं आणि सर्वांना तसंच वाटतं. त्याच्यामुळे याची खूपच जास्त लाड झालेत. हे ना लाडू?
येस.
पण आहे त्या सर्व, असं कोणीच नाही.
हा, सगळेच सगळेच त्याला.
पप्पा आहे, मम्मी आहे, आई आहे, बाबा आहे, आत्या आहे, मामा आहे, सगळं काही.
पिता मामा अजून बॉबी मामा पण आहे.
आत्या पण आहेत, कोमल आत्या, बबली आत्या,
मम्मी,
सगळेजण आहेत त्याला जीव लावणारे. तर असं काहीच नाही, त्याला फक्त मम्मीची कमतरता होती, ते तू पूर्ण कर
मम्मी बंदूक माझी आहे.
हा मग करणार, हा मग करणारच आहे.
इथून पुढे पण, इथपर्यंत. हा, तेवढंच बोलणं आहे. आणि आता हा बोल की तू.
पप्पा, मला हे मी चालायची जाय शिकली बा बंदूक.
बंदूक चालवायची शिकली? हेराफेरी मधली तर बंदूक नाही ना की तू दादा ही? <laughs> हा, हेराफेरी मधलीच बंदूक वाटते मला.
हा.
आणि जे त्यांना पाहिलं तेच त्याला लागतंय. हेच मला पाहिजे म्हणतो, मम्मी ऑनलाईन बोलो, मम्मी हे कर, मम्मी झेपटीवरून बोलो, मला हे खायचंय मम्मी, मला ते खायचं, असं बोलत राहतंय.
हा. हम्म हम्म.
अरे मला बर्गर खायचं आहे.
तर मग काय हळूहळू तो तुला बोल.
हा बघा आता एक मिनिट पण नाही राहू शकत माझ्याशिवाय. मम्मी मला कॉल, आता आपण डीमार्टला गेलो किती वेळेस कॉल केला, मी कॉल केला तर लगेच उचलतो, नाही तर एकदा फोन पाहा लागला पहिले बोलतच नव्हता.
हा
आहे की नाही किती होता आम्हाला कोको भेटला होता, हा का नाही हो?
हा,
हा, कोको भेट.
कोको भेटला होता आम्हाला.
मी तर तुमच्या कधीच नाही येणार तर लोकांना.
बघितलं का लहान लेकराचं, जर माझ्याजवळ कोणी लहान लेकरू असेल तर त्याला चिडचिडपणा होतोय. म्हणजे मी कोणालाच नाही घ्यायला पाहिजे. कोकोल घेतलं ना तर त्याला अशी जळण जळण होती, जळण की नाही असं मलाच घी, मीच तुझा किट्टू आहे असं करतोय मला.
ए किट्टू दादा ये
मी नाही येणार आता.
बघितलं का?
कर रे.
चल चल माझं बाळ आहे.
चल चल
साखर आहे, पेढा
मी
चल, मम्मी घेते.
आहे, लाडू चल
नाही येणार आता.
सॉरी, नाही घेतलं ना का तू?
चल चल बाळ नाही, मी कोको आहे, छोटासा छोटावाला कोको, चल लवकर लवकर चल.
नाही घेतला ना कोकोला? कोकोला नाही घेतलं किट्टू दादा. चल चल चल, योच आपला कोको आहे, छोटासा कोको आहे.
आला माझा कोको, किट्टू आहे माझा, किट्टू आहे
हा, हे बघ आला बघ कोको.
छोटं बघ साधा तिकडं नाही, कोको नाही घेत मी, हेच आहे माझं छोटस बाळ आहे.
कोकोला नको घेऊ हा तू, हेच आहे ना.
लांब सकाळी सकाळी असं रिंगून येतो, कारण लहानपणी ते कमी चाललेले वाटते रिंगेले. ते बघ, ते बघ लागला रिंगण बाई.
हे बघा कसा बसला.
मी बघा ह्या टायमिंग किती झालाय
किती झालं?
हे बघा,
हो, 12:37 झालेत. <laughs> किट्टू दादा एवढा वेळ झालाय रे.
लेट.
हे बघा अशीच मस्ती करत राहतो दर दिवस.
आणि आमच्या अशी सुरुवातीपासून तो त्याचं क्वेश्चन विचारतोय आणि मी त्याचा आन्सर देत राहते. या पा बघितलं का, मम्मी हे कर, मम्मी ते कर, माझ्या कधी कर कलर बोलू का याच्यामध्ये, ते करू का, हे असं असतं. त्याच्यामुळे ते मला हळूहळू आमच्या दोघांचं चालत असतं, त्याच्यामुळे त्याला सवय पडली माझी आता दररोज मम्मी मम्मी मम्मी
पप्पा, आवाज आली काय?
हा, आवाज आली ना.
मम्मी. नंतर त्याला कळणारच आहे, हा एक ना एक ना एक ना दिवस, आणि त्याला समजन पण जीव कोणा लावलाय, काय केलंय, हाय की नाही.
हो.
समोरच आपण नाही सांगू शकत का कोण.
पोजी
तर आमचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा,
पोजी
किट्टू दादा ब्लॉग एंड कर,
शेअर करा,
कॉमेंट्स बोला ना,
कॉमेंट्स करा
कमेंट्स करा
आणि
आणि
बेल आयकॉन दिले तर क्लिक करा.
कुठे आहे काय बेल आयकन?
तिकडे जाऊन, तिकडे जाऊन तिकडे बघ ना, तिकडे बघ, मोबाईल मध्ये बघ.
बेल आयकन कुठे आहे? खाली.
खाली नाही, आपल्या गाईज करा बेल आयकॉन.
मग हा तुमच्याकडे आहे bell icon. Bell icon click करा, किट्टूचे चॅनल सबस्क्राईब करा आणि
अरे मम्मी पप्पाच्या लॉकला पण दाबून द्यायला करा बेल आयकॉन.
हा मम्मी पप्पाच्या ब्लॉग.
अजून तो बघा पप्पाचा चष्मा उलटी.
कारण की खूपच दिवस आहेत त्या कॉमेंटचं उत्तर द्यायचं, कारण आपण इतके दिवस त्याला असं वाटत असं ना, बघा हे आपण
हा
मम्मी मेंढे घालतो.
इतक्या वेळेस क्वेश्चन करतो आणि ऐकतच नाही, आपला आन्सर पण देत नाही.
मेंढे मेंढे
हा आणि thank you so much ज्यांनी कमेंट केली आहे ते.
अरे पिल्लू, हो thank you so much.
दरवेळेस कमेंट असायची हा त्यांची.
हो, असं इग्नोर करू नाही शकत ना आपण कोणत्या गोष्टीला.
तर चला हा तर
आणि करायचं होतं ब्लॉग पण टाइमच नाही भेटत ते लवकर लवकर ब्लॉग करायला. काम एकदा दिवाळीशी निघलेले आहे आमची सर्व काही तयारी बिर्या आता सगळं.
हा हा त्याच्यामुळे आमचे व्लॉग पण खूप लेट येतात, पण आता हळूहळू आम्ही रेग्युलर ब्लॉग करणार आहे, पर डे करणार आहेत, डेली
चल
कोणाचा
व्लॉगिंग करणार आहोत.
अरे तुमच्या आले गोड तोंडा साखर तोंडा.
चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कोणाचा कोणाचा बर्थडे करायचे?
बोल किट्टू दादा ब्लॉग.
चल लाईक शेअर कमेंट बोल.
अरे बर्थडे कोणाला करायचे?
हा तर आपला हा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा.
मॅगी खा,
अरे मॅगी नाही खायची रे बापा आता.
मॅगी का.
हा बोला, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, आले शेअर करा. तू बोला अजून लाईकच्या बटन मी बोला, पप्पा कमेंट हे माझे दोस्त लोक बोला.
हा तू किट्टू दादा बेल आयकन बोल, मी लाईक करा बोलतो.
याची दोन दोन दोस्त लोक कुठे इथं?
किट्टू दादा तू बेल आयकन बोला.
ते बघ ना,
हा हा बोल आता बोल.
किट्टू
अजून डुप्लिकेट आहे ते.
लाईक करा.
लाईक करा.
ए मी लाईक करा बोला, मम्मी बोलले शेअर करा, तू बोल बेल आयकन दाबला. लाईक करा.
शेअर करा,
आले पप्पाला बोलायचे ते, पण मला बोलू दे ना लगेच, तर तुम्हीच बोलताय.
हा चल लाईक करा. बरं तू बोल.
बर लाईक करा.
आले
शेअर करा.
अजून बेल आयकॉन दिले तर क्लिक करा.
Good night, take care, subscribe करा.
Good night, bye bye.
Bye bye, दुसऱ्या व्लॉग मध्ये भेटू.